नमस्कार मंडळी, Kokani Malvani SUGRAN या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चीज बटर अभ्यास करू बसली आहेत. यांची शाळा चालू झाली आहे ना, मोठा अभ्यास करतात. अकडे बटर अभ्यास करता. 2 दिवस झाले शाळा चालू होऊन. आठवीचा अभ्यास लय हार्ड आहे ना. शाळा चालू झाल्यापासून अभ्यासच करता. ट्युशनचा अभ्यास करते. अभ्यास करा, अभ्यास करा जोरदार, मोठे व्हा अभ्यास करून. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज अर्चना सुगरणने मालवणी वाटप करूचा ठरवलं ना. एका सबस्क्रायबरने आमच्या अर्चना सुगरणकडे मागणी केल्या ना की अर्चना सुगरण आम्हाला मालवणी वाटप करून दाखवा म्हणून. म्हणून आज सुगरण अर्चनाने तयारी केल्या ना मालवणी वाटप करूची. तर तुम्ही बघू शकतास, त्याच्यासाठी ही तयारी केलेली आहे. कांदे घेतलेले आहेत, सुक्या खोबरा, ओलो नारळ घेतलेलो, फोडून घेतलेलो तो, आणि ह्यो अख्खो मसालो. त्याच्याबरोबर 4 लसूणचे कांदे घेतलेले आहेत. आणि अकडे तुमका सांगितलेल्याप्रमाणे हे खोबरा घेतलेला आहे, त्याचे 4 वाटे घेतलेले आहेत सुक्या खोबऱ्याचे. आणि हे कांदे 6 घेतलेले आहेत नग, आणि एक नारळ घेतलेला फोडून. चला मग आता याची तयारी आता करतो आम्ही. आता खोबरा किसूचा लागणार, ओला खोबरा, आणि कांदे चिरूचे लागणार, तसाच सुक्या खोबरा पण. मग आणि अख्खो मसालो मग बाजूक घेणार बायली. आता आम्ही पुढच्या तयारीक लागतो. असंच आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता बायल्याने खोबरा किसूक घेतला ना. होय तर मी करतोय ना, माझ्याकडे दे.
थांबा जरा.
आता माझ्याकडे दे आणि तू कांदो घे ना, कांदो चिरूक घे तू. खोबऱ्याचं काम मी करतोय. मंडळी, आता मी खोबरा किसूक घेतलाय आणि बायली तिकडे कांदे हे करता, चिरता. बायली कांदो चिरता आता. बघा तो पट्टापट चिरून झालो. उभो चिरता असो कांदो. वाटप करताना ह्यो कांदो भाजूचो असता, त्याच्यासाठी ह्यो उभो चिरलो जाता. असो पट्टापट उभो चिरता. माझी अकडे एकच वाटी किसान झाली आहे तोपर्यंत.
कांदे बघा संपत इले. अजून ओला खोबरा पण किसूचा. बाय पुढे निघान गेला. मंडळी, बायलेन ओला खोबरा पण किसूक घेतल्या आणि मी अकडे तिसरी वाटी घेतल्या. आता बघू शकता, हा एकच वाटी उरली आहे. मंडळी, याच्या मागे पण लय मेहनत आहे, तुम्ही बघू शकता. बायलीची तब्येत पण तशी अजून चांगली नाही आहे. ॲक्च्युली तुमका सांगताना मी त्या सांगितलंय नाही, एका उभ्या राहूक सांगितलेलं नाही आहे. म्हणजे 5 मिनटं उभ्या राहला तर त्या दुखता लगेच. एका एक सबस्क्रायबरची मागणी पूर्ण करूसाठी तिची तळमळ कधीपासून होती. तुम्ही कालच्या व्हिडिओत बघितलं असाल, मार्केटला इल्ला माझ्याबरोबर, पण ते मच्छी मार्केटला उभ्या राहताना त्याका त्रास होत होतो. पण आता आमच्या एका सबस्क्रायबरची मागणी पूर्ण करूच्या, म्हणजे ज्या मनात कधीपासून होती. मंडळी, बायलेन लगेच लसूण पण घेतलाय. तुम्ही म्हणशाल मी अजून खोबराच घेतोय, पण ह्या मोठा मेजर काम, ह्या हार्ड काम आहे ॲक्च्युली. कारण जरा हा स्पीड चुकलो तर सगळं बोटा घेऊन जाता, म्हणून त्यांना ह्या काम माका दिला ना, आणि मीच घेतलंय खरा मागून. माका माहीत आहे ह्या सांभाळून करूचा लागता. इकडे बटर ते आमका टाइम दिला ना जरा, तर त्याच्यासाठी पण धन्यवाद देवश्रीसाठी. मंडळी, आता ही शेवटची वाटी आहे. पूर्ण घाम येलो हा. पाऊस पण पडत नाही बाहेर. मंडळी, लसूणचे पाकळे सोलून झालं, बाहेर लसूणचे पाकळे पण सोडल्यानं. तरी बघा एवढा खोबरा किसूचा काय का सोपा काम हा. हे बघा किती खोबरा किसलंय. आपण सांभाळून एकदा पण असा खुडखुड गेलं नाही. तुम्ही म्हणशाल लय वेळ लागता खोबरा किसू, पण बघा किती किसलंय ता. खोबरा किसूचा लय मेहनतीचा काम आता सुक्या खोबरा. मंडळी, बघू शकता अशा प्रकारे खोबरा किसून झालेला. सुक्या खोबऱ्याचे 4 वाटे होते, त्याच्यानंतर लसूणचे 4 कांदे होते आणि हे कांदे 6 होते, तर ते उभे चिरून घेतलेले आणि ह्यो अख्खो मसालो तयार हा. अकडे बाय जायफळ फोडता, फोडून घेतल्या ना आता. आणि अकडे तवो गरम झालो हा, मगाशीच ठेवलेला. आता अख्खो मसालो भाजून घेणार. आता दालचिनी टाकलं ना, दालचिनी नंतर आता चक्रफूल टाकता. आता ही रामपत्री हा.
ही काळी मिरी टाकल्यान. आता ही लवंग टाकल्यान.
मसाला वेलची.
ही मसाला वेलची. आणि या आता टाकता जायफळ. आता ही बडीशेप टाकल्या ना. आणि या आता खसखस. तर अशा प्रकारे अख्खो मसालो सगळं तव्यात गेलेलो हा. त्याका आता भाजता. मंडळी, एका जास्त वेळ असं भाजायचो नाही. एक 2-4 मिनिटासाठी भाजायचो. तो बघा, अशा प्रकारे अख्खो मसालो भाजून घेतला ना, कलर थोडंसं बदललो, जास्त भाजायचो नाही त्याका. आणि आता अकडे सुक्या खोबरा टाकता. मंडळी, बायलेक त्रास होता, उभ्या रावल्यावर थोडा पाय दुखूक लागलो तिचो, तरी त्याची इच्छा जी सबस्क्रायबरची आमच्या मागणी आहे ती आम्ही पूर्ण करणारच, अशी तिची जिद्द. अशा प्रकारे सुक्या खोबरा आता लालसर झाला. मंडळी, ह्याचा प्रमाण आज बायलेन घेतलं ना, सहा कांदे, एवढो खडो मसालो, अख्खो मसालो, कोण खडो मसालो बोलता, लसूणचे चार कांदे घेतलेल्यान, एक नारळ घेतलेल्यान आणि ह्यो चार सुक्या खोबऱ्याचे वाटो घेतलेल्यान. तर असा ह्यो पहिलो लॉट भाजून झाला सुक्या खोबऱ्याचो, अजून थोडं बाकी आहे. जर तुम्ही ह्या प्रमाणात साहित्य घेतला, जसं आज बायलेन घेतला ना, तर तुमका ह्या वाटपाचा जेवण तुम्ही खात असाल एक 4 ते 5 माणसांचा रोज, तर तुमका ह्या 10-12 दिवस आरामात पुरात. आता या रवलेला सुक्या खोबरा टाकता. आता ओला खोबरा टाकल्यान. ओला खोबरा जरा वेळ लागता भाजूसाठी. या ओला खोबरा भाजूक जरा वेळच लागता.
आता ह्या भाजून झाल्यानंतर मग कांदो घेणार आणि कांद्याबरोबर लसूण. मंडळी, आतापर्यंत तुम्ही अख्खो मसालो भाजताना बघितला, त्याच्यानंतर सुक्या खोबरा भाजून घेतल्यान आणि आता ओला खोबरा भाजता. ओला खोबरा झाल्यानंतर जसं मी सांगितलं तसं कांदो आणि लसूण एकत्र भाजणार. सगळं भाजून झाल्यानंतर मिक्सरला लावणार आणि मिक्सरला लावताना त्याच्यामध्ये थोडा मीठ टाकणार. मीठ ह्याच्यासाठी मंडळी, वाटप खराब होऊ नये म्हणून मीठ टाकणार. म्हणजे तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवलास वाटप करून तर वाटप तुमचा व्यवस्थित राहतला, त्याका तुम्ही वापरू शकता. तर मंडळी, आता या भाजण्याची प्रक्रिया तुमका आम्ही दाखवला. ह्याच्या पुढे आता मिक्सरला लावीत त्या तुमका दाखवतो आणि मग ह्या व्हिडिओची आम्ही सांगता करतो. ह्यो आता कांदो भाजून घेतला ना, एका वेळी त्यांना ॲडजस्ट केलं ना, कधी कधी दोन वेळा भाजूचा लागता, जसा तुम्ही प्रमाण घेशाल त्याच्यावर हा मंडळी. आता थोडं कांदो भाजून झाल्यानंतर, असं झाल्यानंतर लसूण टाकला त्याच्यात, कारण लसूण कशी लगेच भाजता ना, म्हणून लसूण थोड्या वेळाने टाकायची. लसूण सोलून घेतलेली आहे. काही लोक घाई घाईत अख्खी पण टाकतात सोलल्याशिवाय. मंडळी, बघू शकतात आता कशा प्रकारे असं लाल लाल झालो आता कांदो. अजून त्याका भाजणार थोडं. अशा प्रकारे ताटात काढून घेतला ना बायलेन कांदो आणि लसूण हा त्याच्याबरोबर भाजलेली. आणि ह्यो पहिलो सुरुवातीक अख्खो मसालो भाजला होतो हा, आणि ह्या ओला खोबरा इकडे आणि ह्या सुका खोबरा, असं आता ह्या सगळ्यांचा मिश्रण करून मीठ टाकून मिक्सरला लावून घेणार. मग झाला वाटप तयार. मिक्सरला लावूक घेता, अख्खो मसालो टाकले ना पहिलो. मंडळी, बघूया आता कसा अख्खो मसालो कसो वाटलो गेलो. बघू शकतास. बघा, मस्त पैकी असं बारीक झालो. आता त्याका ताटात काढून घेता. आता पुढे सुका खोबरा वाटून घेणार. पहिला कसा वाटार वाटून घ्यायचे.
आता सुक्या खोबरा वाटल्यानंतर ओला खोबरा टाकता. बघूया कसा झाला आता. आता कांदो टाकल्यान मंडळी. अख्खो मसालो पहिलो वाटून घेतल्यान, नंतर सुक्या खोबरा थोडा वाटल्यान, मग त्याच्यामध्ये ओला खोबरा टाकल्यान आणि नंतर दोन्ही वाटून झाल्यावर कांदो टाकल्यान आणि आता मीठ टाकता. मंडळी, आता बघूया कांदो टाकल्यानंतर कसा वाटप झाला. आता बघू शकतास तुम्ही. आता त्याका गरम मसाल्यात मिक्स करता. मंडळी, अशा प्रकारे सर्व कांदा, खोबरं वगैरे वाटून झाल्यानंतर अख्खा मसाला जो आपण वाटून घेतलाय त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. मग तुमचं वाटण तयार. मंडळी, अशा प्रकारे सगळं मिश्रण करून घेतलं ना, जर भाजलेला खोबरा, कांदा, लसूण जर होता तर तुम्ही भांडा जर तुमच्याकडे मोठा असाल मिक्सरचा तर तुम्ही एकदम पण लावू शकतास, एक किंवा दोन वेळाला पण लावू शकतास. तर आता बायलेन एक 3-4 वेळा लावल्यान, मग त्या वाटून झाल्यानंतर जो अख्खो मसालो होतो त्याच्यात मिश्रण केल्यान आणि असं सगळं आता मस्तपैकी असं मिक्स करता. मिक्स करून झाल्यानंतर ह्या तुमचा वाटण तयार. अशा प्रकारे एका भांड्यात तुम्ही वाटलेला वाटप ठेवू शकतास. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या बायलीन आज वाटप केल्या ना, तिची आज कंडिशन एवढी चांगली नाही हा, पाय जास्त दुखता, बघा घामाघूम झाला. तर त्याका माझ्याकडून पहिलो धन्यवाद. आमच्या एका सबस्क्रायबरची मागणी त्यांना पूर्ण केला ना, तर खूप खूप धन्यवाद अर्चना सुगरण. तर अशा प्रकारच्यो बायली नवीन नवीन रेसिपी तुमच्या मागणीनुसार तुमच्यासमोर घेऊन येत. तर चला, तुमचे पण आभार मंडळी. तर मंडळी, अशा प्रकारे मालवणी वाटण असा बायलेन केलेला. तर या आमच्या बायलेचा मालवणी वाटण कसा वाटला त्या कमेंट्स करून जरूर कळवा. आणि आमच्या बायलेच्या वाटपाच्या रेसिपी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, बाय, टेक केअर, काळजी घ्या. येवा कोकण आपलोच असा.